रिलायन्स कोर्पोरेट पार्कमध्ये ओला ऊबेरला प्रवेश, काळ्या पिवळ्या टॅक्सीला नो एन्ट्री. श्री छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक संघटना आक्रमक. नवी मुंबईतील घणसोली येथे असलेल्या रिलायन्स कोर्पोरेट पार्कमध्ये ओला उबेरच्या टॅक्सींना प्रवाशांची ने आण करण्यासाठी आत प्रवेश देण्यात येतो. मात्र काळ्या पिवळ्या टॅक्सींना आत जाण्यास मज्जाव केला जात असल्याने टॅक्सी चालक मालक संघटना आक्रमक झाली आहे. हा प्रकार संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांच्या लक्षात आला. ते स्वतः काळ्या पिवळ्या टॅक्सीत बसून रिलायन्सच्या आत प्रवेश करत असताना सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवले. त्यावेळी शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेत सुरक्षा रक्षक आणि रिलायन्स प्रशासनातील अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
कॉर्पोरेट पार्क ही जगातील टॉप टेनमधील एक नामांकित कंपनी आहे, जिच्यामुळं आपल्या भारताला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळतं. ती कंपनी आणि कंपनीमध्ये लाखो लोकांना, तरुणांना तिथे रोजगार मिळतोय. आज मी छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक संघटनेच्या माध्यमातून टॅक्सीने प्रवास केला असता माझ्या असं निदर्शनास आलं की रिलायन्स कॉर्पोरेट पार्कमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काळी पिवळी टॅक्सीला मान्यता असणाऱ्या टॅक्सींना आतमध्ये एंट्री नाही किंवा आतून भाडं बाहेर घेता येत नाही. आज आमची जी टॅक्सी आहे जवळजवळ ऐंशी हजार टॅक्सीवरून तीस हजारवर आलेले आहे. मराठी टका घसरतोय, मराठी टॅक्सी घसरते आणि रोजगार बुडल्यामुळे मराठी माणूस मुंबईतून हद्दपार होत असताना रिलायन्स सारख्या कंपनीने अशी वागणूक करणे किंवा काळी पिवळी आणि ओला उबेर म्हणजे काळं आणि गोरं अशा प्रकारचा जर आपण भेदभाव करत असाल तर तो कदापि आमची संघटना मान्य करणार नाहीये. आज मी त्या गेटवर गेलो, त्यांना सज्जड दम दिलेला आहे आणि समजून सांगून त्यांना उद्या मी निवेदन देणार आहे. पर्यावरण सॉरी परिवहन आयुक्तांनाही मी पत्र देणार आहे, कमिशनरला पत्र देणार आहे, मुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे आणि रिलायन्स कॉर्पोरेट पार्कलाही पत्र देणार आहे. येत्या सात दिवसामध्ये जर काळी पिवळीचा आणि ओला उबेरचा भेदभाव बंद केला नाही आणि आमच्या टॅक्सी चालकांना जर आत एंट्री दिली नाही तर छत्रपती शिवाजी टॅक्सी चालक मालक संघटनेच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन लवकरच करणार आहोत.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.